तर सीबीएसई पॅटर्न बाबत दादा भुसेंनी विधानसभेत निवेदन केलेलं आहे. दोन हजार पंचवीस पासून यंदा पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्न राबवला जाणार आहे. नंतर टप्प्याटप्प्याने सीबीएसई अभ्यासक्रम राबवला जाणार असल्याचे यावेळी दादा भुसेंनी म्हटले. महाराष्ट्रात टप्प्याटप्प्याने सीबीएसई पॅटर्न लागू होणार आहे.
महाराष्ट्रात टप्प्याटप्प्याने सीबीएसई पॅटर्न लागू होणार आहे. जून दोन हजार पंचवीस पासून पहिली इयत्तेसाठी सीबीएसई अभ्यासक्रम लागू होईल. जून दोन हजार सव्वीस मध्ये दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी सीबीएसईचा अभ्यासक्रम लागू होईल. जून दोन हजार सत्तावीस मध्ये पाचवी, सातवी आणि अकरावीसाठी सीबीएसई अभ्यासक्रम लागू होईल. जून दोन हजार अठ्ठावीस मध्ये आठवी, दहावी आणि बारावीत सीबीएसईचा अभ्यासक्रम लागू होईल. महाराष्ट्रातील सीबीएसई पॅटर्न नेमका कसा असेल तर मराठी भाषा, स्थानिक इतिहास, स्थानिक भूगोल अभ्यासक्रमातून वगळणार नाही. महाराष्ट्रातील संत, समाजसुधारक इतिहासाचा समावेश असेल. राज्याचं राज्यमंडळ कुठेही बंद केलं जाणार नाही. राज्यातील दहावी आणि बारावी परीक्षा आयोजनाची पद्धत राज्य मंडळाकडे असेल. राज्य, देश आणि जगाच्या पातळीवरील ज्ञान विद्यार्थ्यांना मिळेल. पवित्र पोर्टलनुसार मोठी शिक्षक भरती केली जाईल.
याचं अंमलबजावणी कशी होणार? तर अध्यक्ष महोदय, दोन हजार पंचवीस म्हणजे येणाऱ्या जून महिन्यामध्ये जे काही शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे, तर या वर्षाला इयत्ता पहिली याच्यामध्ये हे महाराष्ट्राचं शालेय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी त्या ठिकाणी केली जाईल. म्हणजे टप्प्याटप्प्याने या सर्व विद्यार्थ्यांना हे शालेय शिक्षण त्या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. पालकांनी आपल्या पाल्यास कोणत्या बोर्डातून शिक्षण घ्यावे या संदर्भामध्ये कोणतंही बंधन त्या ठिकाणी पालकांवर असणार नाही.